नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. नागलीचे पापड बनवणार आहोत. पापड कसे बनवायचे, खिशी कशी घ्यायची हे सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. नागलीचे पौष्टिक पापड बनवण्यासाठी सात किलो नागली मी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे नागली घेऊ शकता. हे नागली मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये भरपूर असं पाणी घालवायचं आहे आणि हिला चोवीस तास झाकण ठेवून भिजवून घ्यायची आहे. चोवीस तास झालेले आहेत, झाकण उघडायचं. बघा नागली छान भिजलेली आहे. आता यातलं हे वरचं पाणी काढून घ्यायचं आणि स्वच्छ पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि परत हिला अशी चोळून घ्यायची आहे. इथं एक टोपली घेतलेली आहे, त्यावर असा कापड टाकला आणि या पाण्यातून ही नागली अशी काढून घ्यायची आहे आणि टोपलीमध्ये टाकायची आहे. नागलीमधलं आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हिला मोड आणायचे आहेत. हे बघा, दोन तास हिला असंच सोडून द्यायचं, जोपर्यंत ती कोरडी होत नाही तोपर्यंत. दोन तास झालेले आहेत. बघा नागली किती छान कोरडी झालेली आहे, यामध्ये अजिबात पाणी नाही. एक कॉटनचा कापड घेतला आणि त्यावर ही नागली मी टाकून घेतली आहे. आता हिला आपल्याला बांधून ठेवायची आहे. दहा ते पंधरा तास ही अशी बांधून ठेवायची, म्हणजे हिला मोड छान येतील. दहा ते पंधरा तासानंतर हे गाठोडं सोडायचं. बघा नागलीला किती छान मोड आलेले आहेत. आता हे आपल्याला दोन तासासाठी उन्हात वाळवून घ्यायचे आहे. हिला जास्त वाळवायचे नाही, नाहीतर पापड हे काळे येतात. फक्त दोनच तास आपल्याला उन्हात ठेवायची आहे. मी काढून घेतली आहे उन्हातून. आता हिला मी दळून आणणार आहे. बघा या पद्धतीने मी दळून घेतली. आता ही गाळून घेणार आहोत आपण. एका टोपलीला मी असा कापड बांधला आणि त्यावर हे पीठ टाकून हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. नागलीचं पीठ नेहमी कापडानेच गाळायचं, म्हणजे पीठ छान असं मऊ आणि थंडगार तयार होतं. अशा पिठामुळे पापड खूपच चमकदार आणि खूप मऊ येतात. गाळणीने अजिबात गाळायचं नाही, त्यामुळे पापड हे काळे आणि कडक येतात. हे बघा, असा जाडसर कोंडा निघाला पाहिजे पिठातला, म्हणजेच आपलं पीठ व्यवस्थित तयार होईल.
याच प्रकार मी सर्व पीठ असं गाळून घेत आहे. आता आपण याची खिशी घेऊया. इथं एक पातेलं ठेवलं, त्यात चमचाभर तेल घातलं आहे आणि या ठिकाणी मी असं माप घेतलेलं आहे. या मापाने आपण तीन माप पाणी टाकून घेणार आहोत. जितकं आपण पाणी घालणार आहोत तितकंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. इथे मी तीन माप पाणी टाकत आहे. या ठिकाणी मी नवजीवनचा नागली पापड मसाला वापरत आहे. हे बघा, हे शंभर ग्रॅमचं पॅकेट आहे आणि हा मसाला टाकल्यामुळे आपल्याला मीठ टाकण्याची गरज नाही. दोन चमचे तीळ घातले. आता पाण्याला छान उकळी आणून घेऊया. तोपर्यंत आपण पीठ मोजूया. हे माप बरोबर अर्धा किलोचं आहे वजनी प्रमाणात. आम्ही याला अस्तेरी म्हणतो. जिथलं आपण तीन मापं पाणी टाकलं आहोत तितकंच तीन मापे पीठ घेतलेलं आहे. आता उकळी छान आलेली आहे पाण्याला. उकळलेल्या पाण्यात हे सगळं पीठ टाकून घ्यायचं आहे. मसाला टाकल्यामुळे मीठ आपल्याला घालायची गरज नाही, काही टाकायची गरज नाही. या मसाल्यामुळे पापड खूप छान बनतात. आता हे पीठ असं पसरवून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत पिठावर पूर्णपणे पाणी फिरत नाही तोपर्यंत याला असं शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाण्या रंगसुद्धा बदललेला आहे. आता हे पिठावर खूप मस्त पाणी फिरलं. आता याला असं घोट्याने मी घेरून घेणार आहे. तुमच्याकडे घोटा नसेल तर रवीने सुद्धा तुम्ही करू शकता. हे बघा, या पद्धतीने पटापट पटापट असं घेरून घ्यायचं, म्हणजे अजिबात गाठा होत नाहीत. इथं पीठ सगळं घेरून झालं आहे. आता याला झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि बघा इथं खिशी बनवून तयार झाली आहे. आता हे खूप गरम आहेत, हाताला चटके लागतील म्हणून मी इथं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे पीठ काढून घेत आहे. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने बनवा, तुमचेसुद्धा पापड खूपच स्वादिष्ट होतील. आता हे गरम असल्यामुळे मी याच्यातच चोळून घेत आहेत, म्हणजे आपल्याला हाताला चटके लागत नाही. या पद्धतीने पीठ छान मळून घेतलं आणि आता हाताला तेल लावून घ्यायचं आणि याचे आपल्याला आवडतील अशा आकारामध्ये छान गोळे बनवून घ्यायचे. हे बघा, पेढ्यासारखा आकार द्यायचा. आता इथं मशीन घेतलेलं आहे मी लाकडाचं, त्यावर एक प्लास्टिकचा पेपर ठेवला, वरतून याचा उंडा ठेवला आणि परत प्लास्टिकचा पेपर ठेवला आणि याला वरतून असं प्रेस करायचं, हलकंसं दाबायचं.
पीठ छान मऊ असल्यामुळे जास्त दाबायची गरज नाही आणि बघा लगेचच पापड तयार. तुम्हाला जर तो जाड वाटला तर दुसऱ्या बाजूने पलटवून याला परत एकदा थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे पापड छान असा एकसारखा होतो. हे बघा किती छान पापड तयार झालेला आहे. याच पद्धतीने सर्व पापड मी बनवून घेतले आहेत. आता याला आपण उन्हात वाळवून घेणार आहोत. उन्हामध्ये मी खाट टाकलेली आहे आणि त्यावर हे पापड या पद्धतीने मी सुकवून घेणार आहे. हे बघा अगदी सहज हे पापड बनत आहेत, काहीही कष्ट नाही. खूप सोप्या पद्धतीने हे पापड बनवण्याची पद्धत आहे. आणि आता हे पापड छान वाळले आहेत, तुम्हाला तळून दाखवते. बघा अगदी कढईमध्ये सुद्धा मावत नाही इतके छान मऊ पापड बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर खानदेशी रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, बेल आयकॉनवरही क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या खानदेशी रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.